शासकीय दुखवटा संपण्यापूर्वी, अजितदादांची राख सावरण्यापूर्वी हे सर्व निर्णय व्हायला नको होते. सुनेत्रा पवारांना या दुःखातून स्वतःला सांभाळण्याइतपत वेळ मिळायला हवा होता. राजकारणातील खुर्चीच जिंकली आहे, माणसापेक्षा खुर्चीला जास्त महत्त्व असल्याचा खेद पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेमार्फत व्यक्त केला.
अजितदादाचं दुःखद निधन झालं, कालच त्यांना अग्निसंस्कार देण्यात आले, परंतु दुर्दैवाने माणसापेक्षा आता पदाला महत्त्व जास्त प्राप्त झालं. या चर्चा आता व्हायला नको होत्या. आणखी त्यांची अग्नी शांतही झाली नाही. आज त्यांचा राग सावरण्याचा कदाचित दिवस असावा. अशा वेळेला पक्षाचा नेता कोण, पक्ष उपमुख्यमंत्री कोण होणार, राष्ट्रवादी शरद पवारचं आणि अजितदादाचं मनोमिलन होणार का, ते एकत्रित येणार का, मला वाटतं या चर्चा करायला थोडा वेळ द्यायला पाहिजे होता. तरी या चर्चा घडायला लागलेल्या आहेत. म्हणजे पदाला किती महत्व आहे माणसाच्या आयुष्यापेक्षा हे आता सिद्ध व्हायला लागलं. दुर्दैव आहे, ज्यांच्यासाठी लाखो लोक काल हंबरडा फोडत होते, रडत होते, त्या वेदना राजकीय नेत्यांकडे राहिल्या नाहीत का, असाही प्रश्न या माध्यमातून उपस्थित होतोय. म्हणून मी तरी सांगेन, त्यांचं काय मनोमिलन व्हायचं ते होईल ना होईल, परंतु सध्याला तरी या चर्चेला जे उदाहरण आलेलं आहे या काही दिवसामध्ये याच्या प्रश्नाचं उत्तरही मिळेल.
चर्चा इतकं की एक मागणी होते की सुनेत्रा पवार यांना आता राज्याचे उपमुख्यमंत्री करा आणि त्यांच्याच पक्षाचे आमदार करा.
अरे काय करायचं ते करू ना, त्यांना त्या कुटुंबाला त्या दुःखातून सावरण्याची संधी तर द्याल का नाही द्याल तुम्ही? एवढं मोठं पद आहे का जे माणसाला विसरायला लावतंय? अजितदादाने त्यांच्या आयुष्यामध्ये केलेली कारकीर्द, पूर्ण केलेला संघर्ष, पूर्ण केलेलं काम, त्यापेक्षा पद मोठं आहे का ना? असा विषय काढता कशासाठी? पवार घराण्याला पदाचं महत्व केव्हापासून यायला लागलंय? त्यांनी सगळे पद भोगलेले, त्यांना पदाची आवश्यकता नाहीये. परंतु कुणीतरी त्या मग सुनेत्रा पवारला करणार का, मग यांना करणार का? मला वाटतं या अशा पद्धतीने बोलणं हे योग्य नाहीये. आणि मला तरी वाटतं स्वतः की अशा वेळेला अशा चर्चा करून त्यांच्या आत्म्याला आपण दुःख देतोय.
सामनामध्ये एक संजय राऊतांनी लिहिलेलं आहे की सरकारच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यात डोळे टाकून विचारणारा एक नेता हरवला, दुसरं कोणालाही शक्य पण नव्हतं, म्हणजे तुम्हाला.
अजितदादा निडर माणूस होता, कोणतंही आपली भूमिका मांडताना अजितदादांनी कधीही हातचं राखून ठेवलं नाही, हे त्यांचं गुण होते. त्याचा त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये अनेक वेळेला लॉस सुद्धा झाला, ते त्यांनी सहनही केला. अहो मुख्यमंत्रीच काय, त्यांनी काकाच्या डोळ्यात डोळ टाकून बोललेच ना अखेरला. म्हणून एखादी भूमिका मांडायची असेल, एखादी गोष्ट आपल्याला सांगायची असेल, म्हणून तर त्यांना दादा हा मानलं जायचं. अधिकाऱ्यापासून कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ असलेले अनेक नेते हे दादांचा त्याच पद्धतीने आदरयुक्त, त्यांच्याबद्दलची भीती त्यांच्या मनात होती. म्हणून अजितदादा बोलताय तर त्याला एक वेगळं महत्व होतं आणि हे कुणी नाकारायचा प्रश्न येत नाही.
अजितदादांच्या निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला प्रचार पूर्ण थांबवलेला आहे. आता इथून पुढे प्रचार करणार नाही अशी भूमिका आहे.
खरं तर अजितदादाने ज्या कष्टाने स्वतःच्या ताकदीवर काकांपासून दूर झाल्यानंतर जो काही पक्ष उभा केला, या विधानसभेत जे यश मिळवलं, हा फक्त आणि फक्त अजितदादाचा विजय होता. आणि तो तेच ज्याच्यावर हा राष्ट्रवादी सगळं सर्वस्वी अवलंबून होता, तो माणूसच, घरातला करता माणूसच गेल्यानंतर मला वाटतं प्रचार करण्यामध्ये कोणत्याही कार्यकर्त्याला इंटरेस्ट असण्याचं काही कारण नाही. राजकारणातले काही दिवस जातील, परंतु गेलेला नेता आता पुन्हा वापस येणार नाही. हे दुःख आजही राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे. म्हणून प्रचार झाला काय न झाला काय याकडे कार्यकर्त्याचं लक्ष लागणं हे मला वाटतं हे उचित पण नाही, ते लावणार पण नाही. म्हणून ही त्यांची असलेली संवेदना ही आपण समजून घेतली पाहिजे.